आझाद मैदानावर उसळला अंशतः अनुदानित शिक्षकांचा महापूर. मागण्या मान्य झाल्याशिवाय मागे न हटण्याचा समन्वय संघाचा निर्धार. 14 ऑक्टोबर 2024च्या शासन निर्णयानुसार राज्यातील सर्व विना तथा अंशतः अनुदानित शाळांना अनुदानाचा वाढीव टप्पा द्यावा या मागणीकरता आझाद मैदानावर शिक्षक समन्वय संघाच्या वतीनं आंदोलन सुरू आहे. समन्वय संघाच्या वतीनं दिनांक 8 व 9 रोजी शाळा बंदची हाक देण्यात आली होती. त्यानुसार राज्यातील जवळपास 5000हून जास्त शाळा बंद ठेवून मंगळवारी जवळपास 25,000 शिक्षकांनी आझाद मैदान दणाणून सोडले. याबाबत अधिक माहिती अशी, एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर 10 ऑक्टोबर 2024 रोजी मंत्रिमंडळ बैठकीत विना तथा अंशतः अनुदानित शाळांना अनुदानाचा वाढीव टप्पा देण्याचा निर्णय झाला. तसा शासन निर्णय देखील झाला, परंतु कोणत्याच अधिवेशनात या शाळांच्यासाठी लागणाऱ्या निधींची तरतूद करण्यात आली नाही. त्यामुळे शिक्षकांच्यात प्रचंड रोष निर्माण झाल्याचे समन्वयक खंडेराव जगदाळे यांनी सांगितले. आंदोलनाला भेट देताना राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी मी व माझा पक्ष तुमच्यासोबत असून आजच्या आज सरकारनं निर्णय न घेतल्यास बुधवारी विधान भवनावर मोर्चा काढूया, मी यात पुढे असन असं सांगितलंय. आंदोलनात सांगली जिल्ह्यातील शिवाजी ओलेकर, दादासो बंडगर, विलास खांडेकर, प्रमोद पाटील, प्रवीण पारसे, सरदार अझेटराव, शिवाजी सरगर, संजय सर्जे, संदीप ओलेकर हे उपस्थित होते.